तर आज आहे माझ्यासाठी खास दिवस, कारण मला आली आहे केकची ऑर्डर. तर इथे चैतन्याला सोडून आले आणि थंडी इतकी की पायाला सॉक्स घातल्याशिवाय बाहेरच पडता येत नाही. इथे सासूबाईंनी गोदडी शिवायला घेतली आणि माझी जानू इतकी क्राफ्टी आहे ना, तर तिने बघा आपल्या घरातल्या बाळकृष्णाला ना छान असं बॉक्स ही घरटं बनवलेलं आहे. आणि ते cake मी करून घेतला आणि गरम गरम कापला म्हणून थोडासा कट झाला. आणि इथे माझं cake पूर्ण तयार आहे. आता फ्रीजमध्ये ठेवते आणि एवढ्या एवढ्या क्रीममध्येच मला सगळं मॅनेज करावं लागणार आहे. तर कस्टमरचा होता चॉकलेटचा cake, तर चॉकलेटही थोडं होतं आणि क्रीमही थोडी होती. त्याच्यामध्येच मी हे गुलाबाची फुलं तर नाही, पण ज्यांना गुलाबाची फुलं येत नाही ना त्यांनी हे N1 nozzle वापरून ना छान अशी गुलाबाची फुलं काढता येतील, त्याच्यापेक्षाही छान थोडी क्रीम आणि चॉकलेटचं गनाश वापरून नाही का इथे फुलं वगैरे तयार केली. आणि ह्या प्रकारचं फुलसुद्धा ह्या नोझलनी तयार करता येतं बरं का. N1 nozzle आहे हे. आणि जानूने ना व्हाईट चॉकलेटमध्ये डार्क चॉकलेट थोडंसं मिक्स करून आहे ना बघा ते व्हाईट चॉकलेट पण जरा वेगळंच दिसतंय. आणि हे जे आहे ना मला फ्रीमध्ये भेटलं होतं शॉपमध्ये आणि त्याचा हा उपयोग असा करते मी केकच्या डेकोरेशनसाठी. आणि इथे झाला माझा cake रेडी. आणि इथे बघा छान असं हे चॉकलेट लावून किती छान वाटतो ना. तर इथे कस्टमर आले आणि मी इथे cake दिला. तर कसा वाटला cake कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉग.